नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे वाफेवरचं चिकन. तर कढई आहे ते गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये दीड चमचा इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे व त्यामध्ये आपल्याला मीडियम साईजचे तीन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित असे कांदे परतून घ्यायचे आहेत. त्यामुळं काय होतं, कांदा व्यवस्थित परतला गेला का ज्या कोणतीही भाजी आपण बनवत असो त्याचा जी चव आहे ती खूप छान येते. त्यानंतर कांदा छान परतलेला आहे, त्यामध्ये थोडी कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून टाकलेली आहेत व नंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट एक चमचा टाकून घ्यायची आहे. अगदी अद्रक आणि लसूण खिसून जरी वापरलं, आलं खिसलेलं वापरलं तरी सुद्धा चालू शकतं आणि लसूण ठेचून टाकायचा. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद टाकायची आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते चिकन स्वच्छ धुवून घेतले, ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही, पूर्णपणे नितळवून घ्यायचं. आणि चिकन टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कांदा आणि हळद टाकलेले आहे, त्यामध्ये दोन ते तीन मिनिट छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे कोटिंग होऊन जातं व्यवस्थित असं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे, त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनिट छान असं वाफवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आहे तो अजिबात करायचा नाहीये. दहा मिनिट झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही स्वतःच असं चिकनला पाणी सुटलेलं आहे, कारण हळद आणि मीठ वापरलेलं होतं त्यामुळं वरतून पाणी घालण्याची गरज नाही. आपल्याला हे चिकन आहे ते वाफेवरचं बनवायचं आहे, त्यामुळं चव आहे याची ते खूप छान होते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकताय. त्यानंतर आपल्याला काही मसाले यामध्ये ॲड करायचे आहेत. तर कश्मीरी पावडर आहे ते एक चमचा, कांदा लसूण मसाला आहे हा सुद्धा तुम्ही इथं वापरला तरी सुद्धा चालू शकतं. नंतर गरम मसाला आहे तो एक चमचा वापरायचा आहे. त्यानंतर धना पावडर आहे ते एक चमचा वापरायचा आहे आणि छान असंही व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिट छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे मसाल्यामध्ये जे चिकन आहे ते कोटिंग होतं आणि छान असं चवीला लागतं. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सहा मिनिट फक्त वाफ देऊन घ्यायचे आहे. पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, झाकण आहे ते आपलं काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय तुम्ही छान असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर वाफेवरचं चिकन आहे ते खूप छान पद्धतीने तयार झालेलं आहे, अप्रतिम असं चवीचं तयार झालंय. नक्की एकदा करून पहा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.